डोळं झाक आणि डोळ्यासमोर आण पोरी तुझ्या बापाला. हे पोरा, तुझ्या बापाला डोळ्यासमोर आण. एक वर्षाची होतीस बाप, एक वर्षाची होतीस बाप तेव्हा.
तर मित्रांनो, सध्या इंटरनेटवरती सगळ्यात जास्त ट्रोल केले जाणारे हंकारे मास्तर या विषयावर मी तुम्हाला दोन शब्द बोलणार आहे. म्हणजे शाळेचा विषय म्हणून दोन शब्द बोलणार आहे वगैरे असलं स्टार्ट घेतोय. तर दोस्तांनो, विषय काय माहिती आहे का, त्या हंकारे मास्तरला ट्रोल करायचा विषय नाही खरं म्हणजे. ते कसं का होईना त्या मुलींबद्दल, म्हणजे थोडक्यात त्या मुलींच्या मनाबद्दल अशी भावना तयार करतोय की तुझं आई वडील हीच सर्वस्व आहे आणि योग्यता तीच आहे. आज तुम्ही समाजात बघताय किती लो लेकरं बिघडली, किती काय कंडिशन झाली. अरे त्या माणसाला ट्रोल करण्यासारखी गोष्टच नाही. त्याला ट्रोल करायचा विषयच तुम्ही करू नका इंटरनेटवरती. हंकारे मास्तरची पोरगी पळून जावीन, ही व्हावीन. तर तिला का साऱ्या जगाच्या लेकरांना वळण लावतोय, त्याच्या त्याच्या पोरीला त्यांनी लावलंच असेल ना. इतकं सोपं नसतं कुठलं बी बोलायचं. आणि ट्रोल करू नका. तो माणूस फक्त आई प्रेम अशी भावना तयार करतोय की त्या मुलींच्या मनामध्ये वगैरे, मुलींच्या मुलांच्या. तर तुम्ही का नाही अशा गोष्टीला ट्रोल करा की ज्या गोष्टी समाजात चुकीच्या आहेत त्या. ह्या अशा गोष्टी इंटरनेटवर जर आपण ट्रोल करत बसलो तर आपलं भविष्य हे धोक्यात जाईल मित्रांनो. तर सांगायचं हीच आहे की हंकारे मास्तर हा विषय ट्रोल करण्याचा नाही, कुणीही करू नये.